Good morning. कसे आहात? मजेत असालच. तर welcome आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि <clears throat> आज मी सकाळ सकाळी ब्लॉग सुरू करत आहे, कारण की थंडी एवढी आहे की ब्लॉग पण काढायला भेटत नाही सकाळचा. आज लवकर उठले आहे मी. आज 6 वाजताच उठले आहे. थोडं काम होतं आहे, म्हणजे घरी ते मुलगा अरे उठला होता. ती मेथी वगैरे विकायला न्यायची होती आमची, म्हणून ते सकाळी उठणं झालं. पण थंडी एवढी आहे आणि मी थंडीमध्ये काही उठत नाही. तर तुम्ही म्हणा काय ताई लवकर उठते बा म्हणून, तर मी काही उठत नाही. मी 8 वाजेपर्यंत उठत नाही. मी खरं सांगते, मी 8 वाजेपर्यंत उठत नाही, कारण की थोडा माझा प्रॉब्लेम चालू झाला आहे. नाही तर मी आधी उठत होती, पण आता उठत नाही. तर तुम्ही म्हणा तो प्रॉब्लेम कोणता? तर 15 दिवस झाले माझे ही एक साईड, म्हणजे हा हात माझा लूज पडला आहे. म्हणजे हाताला मुंग्या येणं, ढिला पडणं, कोणतं सामान उचलतो तो हात पटकन खाली पडत आहे. त्याकरता मी थंडीमध्ये उठत नाही. आणि मी सर्व डॉक्टरकडे गेले होते, टेस्ट वगैरे सगळं केल्या. तर डॉक्टर म्हणत होते की थंड्या वस्तूपासून दूर राहा, थंडीत वगैरे उठूच नका, तर थोडंसं स्वतःला जपा, जेणेकरून तुमच्या समोर जे प्रॉब्लेम होईल ते होणार नाही. तर त्यासाठी मी ते उठत नाही आहे आणि मी <coughs> स्वतःची काळजी घेत आहो. पण तेवढी काय आता तुम्ही समजू शकता, लेडीज मला लेडीज सर्व कामं करावंच लागत आहे. भांडे घासावं लागते, कपडे धुवावंच लागते. त्यांनी म्हणतात थंड्या पाण्यात हात नका घालू, पण थंड्या पाण्यात हात घालायला लागतेच. बायकांचं एवढंच असं असं नाही की नाही करन बा, पण करायला लागतेच. आणि त्याच कारण मी कुठं जात पण ना, कुठं काही नाही. एक तर मी बाहेर जायचं, मला जायचं, कामावर जायचं आहे, पण कामावर बी जाऊ शकत नाही, कारण तर गाडी मी चालवू शकत ना. शो शो गाडी काही मी चालवू शकत नाही, कारण की गाडी चालवायला गेलं तर माझा हा हात इथनं असा असं पडत आहे. म्हणजे मी हा हातात माझ्या थोडी जान आहे नाही आहे माहीत नाही, आता कसं काय समजून नाही राहिलं ते मलाच. तर <clears throat> शंका आहे थोडीशी, पण ते काही तेवढं काही टेन्शन घेत नाही मी. आणि तुम्ही म्हणाल की ताईचे ब्लॉग येत नाही आहे, तर त्याला पण एक कारणच आहे. तेच कारण आहे माझं ब्लॉग न येण्याचं, कारण की ब्लॉग करण्यासाठी मला हात धरावा लागते आणि हा हात लूज पडला ना, हा हात इतका दुखून येते, त्याकरता मी ब्लॉग पण काढत नाही आहे. तुम्ही पाहत असाल यूट्यूबवर पाहत असाल किंवा इंस्टावर पाहत असाल, तर आता थोडे माझे रील्स वगैरे आत्ता चालून राहिले. आत्ता लोकांचा सपोर्ट चांगला मिळत आहे मला, तर खरंच धन्यवाद. तुम्ही असा सपोर्ट ठेवा <clears throat> आणि मी सर्वांना मलाच खरंच मला सपोर्ट करा. आणि जे माझ्या मैत्रिणी आहे, जे आमच्या मी मी जे उमेदमध्ये काम करते त्या उमेदच्या मध्ये माझ्या मैत्रिणी आहे, त्यांना पण सांगते का माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वर तर जे बटन दिले सबस्क्राईबचे, ते बटन सबस्क्राईबचे बटन नक्की दाबा आणि जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला मिळणार. आणि जे बाहेरगावचे माझ्या मैत्रिणी आहे, जशा बाबुळगावच्या आहे, अशा खूप साऱ्या आहे, पांढरकवड्याच्या आहे, घाटंजीच्या आहे, यवतमाळच्या मैत्रिणी आमच्या ज्या उमेदमधल्या आम्ही ज्या एकत्र काम करतो, त्यांना पण एकच विनंती आहे की माझ्याच चॅनलला सपोर्ट करा, जेणेकरून मला पण तुमचा थोडा सपोर्ट मिळेल. <clears throat> तुमच्याच याच्यातली एक मैत्रीण एक काहीतरी करण्याचा ध्येय तिनं साधला आहे, काहीतरी प्रयत्न करत आहे, तर त्या प्रयत्नाला तुम्ही मला नक्की सपोर्ट करा. मी या सर्वांचे नावं नाही घेऊ शकत तर कोण कोण माझ्या मैत्रिणी आहेत, पण आहे सर्वांच माझ्या मैत्रिणी आहे. आता सर्वांची मी गावांचे नाव घेतलेच आहे, काही गावांचे नाव राहिले असतं, तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा. <clears throat> Show आणि तुमच्याकडे थंडी आहे का हे सांगा, नक्की सांगा. थंडी असेल तर कमेंट करा. अरे थांब ना बाई व्हिडिओ, यामध्येच कोंबड्या को को करून चालू केल्या. तर सकाळी यायला जायचं शेतावर पाणी द्यायसाठी, नंतर गहू चना वगैरे टाकला आहे. आणि डुकराचा त्रास खूप आहे, डुकरं खूप आहे वावरात तसे बोलतात. त्यांनी काल मुलाच्या समोर डुकर होता. आणि मला एक असं सांगावं असं वाटतं की म्हणजे शेअर करू की नाही करू प्रश्न आहे. जाऊ दे, मी शेअर नाही करत कोणत्या गोष्टी, कारण की असं पर्सनल लाईफच्या गोष्टी शेअर जास्त सोशल मीडिया टाकावं नाही असं म्हणते. पण मला पण वाटतं की माझे फॉलोअर्स आहे आणि त्यांनी पण पाहावं बा म्हणून. तर <clears throat> तुम्ही यूट्यूब, इन्स्टा वगैरे पाहत असालच तर इन्स्टावर माझ्या शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकण्याचा प्रयत्न करत आहो मी, करण्याचा प्रयत्न करत म्हणजे चालू आहे माझं एक. आणि मला तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे एक मेन म्हणाल तर, कारण की सपोर्टशिवाय काहीच होऊ शकत नाही. सपोर्ट जर असला माणसाचा तर खूप काही होऊ शकते. आणि मी 2 ते 3 वर्षापासून व्हिडिओ तयार करत, व्हिडिओ करत आहे, व्हिडिओ बनवत आहे, रील्स टाकत आहे, पण तेवढा काही मला सपोर्ट काही मिळाला नाही. पण आत्ता जस्ट आत्ता लोकांचा चांगला सपोर्ट मिळाला. असा सपोर्ट मला कायम राहू द्या. फुल नाही फुलाची पाकळी तर माझ्यापर्यंत पोहोचेल तुमची. <coughs> वातावरण खराब असल्यामुळे सर्दी खोकला चालूच आहे, हेच सगळीकडेच आहे, कॉमनच आहे झालं. आणि <clears throat> तुम्ही म्हणा मी तर अजूनही ब्लँकेटमध्येच आहो. किती वाजले सांगतो मला मी, आत्ता वाजले आहे 7, 7 वाजून 51 मिनटं झाले आहे, म्हणजे 8च्या काठी काठी आलेच आहे, 8च वाजत आहे. <coughs> तरी मी गुंडाळून, कारण मी आज सॉक्स वगैरे काही घातले नाही आहे आणि पायाला मोजरी येत आहे. आज सकाळी जेव्हा मी उठली ना तर माझी ही एक साईड नाही का अशी सन सन करत होती, म्हणजे मला माहीत नाही जाणवलं आहे. मला त्रास, छातीत पण त्रास होता, एका पायात पण त्रास होता आणि ह्या हातात पण त्रास होत आहे. <clears throat> तर तुम्ही मला दवाखाना केला नाही का? तर दवाखाना केला मी. मला जायचं आहे वणीला किंवा यवतमाळला टेस्ट करण्यासाठी, पण मी काही सध्या मला थांबून जाऊ थोडं, पाव कसं आहे तर, कारण थंडीमुळे पण होऊ शकते, कारण की आधीच माझी तब्येत खूप वीक वीक राहतात ना, त्यामुळे ते तसं होऊ शकते. आणि आता मी काही असं सांगणार नाही, आज खुशचा दिवस आहे. मला 1K करायचा आहे <clears throat> इंस्टावर 1K आणि यूट्यूबवर पण <clears throat> 1000 subscribe माझे होणार आहे आता. तर तुमचा सपोर्ट असाच चालू ठेवा करा मला आणि माझे 1000 फॉलोअर्स नक्की होऊ द्या आता, कारण की आता झाले आहे माझे 850 झाले आहे. 150 फॉलोअर्स सबस्क्राईब व्हायला काही वेळ लागत नाही. जर तुमचा सपोर्ट जर असेल तर तुम्ही नक्की सपोर्ट करा. माझ्या खास करून मैत्रिणी, माझ्या ज्या मैत्रिणी आहे, उमेद अभियानच्या मैत्रिणी आहे, त्यांनी मला सगळ्यांनी सपोर्ट करा प्लीज. तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे मला.
करणार ना सपोर्ट? तर मग कमेंटमध्ये नक्की सांगायचं मी कोण आहे, कुठून आहे आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून पाहताय पण हे पण सांगायचं, बरोबर ना? तर चला मग <coughs> ब्लॉग काही मी लांब करत नाही आहे आणि आज काही विषय काही सांगणार नाही आहे, असं बाकी काही दाखवणार पण नाही आहे, कारण तर घरचं काही कसं दाखवून माणूस बोर होतो, असं मला तर चालत नाही. <laughs> कारण की मी आता जास्त बाहेर फील्डवर राहण्याचा प्रयत्न करेन, कारण की जेणेकरून माझं काम पण होईल आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ पण पाहायला भेटणार आहे. आणि मी काही दिवसांनी माझं काम खूप स्टॉप ठेवलं आहे. तसे कॉल वगैरे आम्हाला चालू आहे, फोका काम करा काम करा, पण माझ्या काही अडचणी आहे, स्वतःच्या काही अडचणी असल्यामुळे मी काही काम करत नाही आहे. पण आता मी कामाला सुरुवात करणार आहे आणि त्याच माध्यमातून तुम्हाला माझे व्हिडिओ वगैरे पाहायला भेटणार आहे. तर शूट म्हणजे झाला की म्हणजे कसं कामामध्ये मी शूट नाही करू शकत ना, तर मी एखाद्या मुलाला सोबत वगैरे घेऊन ते शूट वगैरे नक्की करणार आहे आणि तुमच्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओ, तुमच्यापर्यंत मी प्रत्येक व्हिडिओ पोहोचवणार. मग तो गावातला असो की बाहेरगावचा असो, कुठला पण असो, तो तुमच्यापर्यंत ब्लॉग माझा येणार आहे. तुम्ही मागे माझा व्हिडिओ बघितला असेल विलास झट्टे दादासोबत, तर त्यांच्यासोबत पण आमचा व्हिडिओ शूट झाला आहे. आणि आता मला जायचं होतं जालना, ओम साळवे यांच्या घरी जायचं. त्यांच्या घरी बेबी शावरचा कार्यक्रम होता, पण मी त्या कार्यक्रमात जाऊ शकले नाही. त्यांनी इन्व्हाइट केलं मला, पण मी जाऊ शकले नाही बेबी शावरच्या कार्यक्रमात. पण नेक्स्ट टाईम मी नक्की जाणार, कारण की इकडं काही थोडासा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे समजून हाच माझा प्रॉब्लेम होता हाताचा, आणि थंडी तिकडं खूप सारी असते, त्यामुळे मी काही जाऊ शकले नाही. <clears throat> आणि त्यांचे फोन मेसेज वगैरे आले होते का ताई तुम्ही या नक्की या नक्की या, पण मी ह्या काही त्याला प्रॉब्लेम सांगितला नाही, कारण हा प्रॉब्लेम कसं वाटते माणसाला कसं सांगावं बा म्हणून. तर चला सर्वांनी सपोर्ट करा आणि माझ्या मैत्रिणी डबल परत पुन्हा सांगताय, माझ्या मैत्रिणी सर्वांनी सपोर्ट करा. <clears throat> उमेद अभियानच्या सर्व मैत्रिणी मला सपोर्ट केला पाहिजे. तुमचीच महिला तुमच्यातून काहीतरी प्रयत्न म्हणजे काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहे. मी जर गेली कुठेतरी सामोर गेली तर तुम्ही पण सामोर <clears throat> जाणार माझ्यासोबत, तर म्हणून तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा. तर चला बाय.